ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाड येथे ’छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान’ शिबीर. विद्यमान आमदार शिवाजी पाटील व चंदगड तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोवाड तालुका चंदगड येथे आयोजित ’छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान’ शिबिरास उपस्थित राहून ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांना एकाच छताखाली अनेक महत्त्वाच्या शासकीय योजनांचा लाभ, दाखल्यांचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, घरकुल योजनेचा लाभ देण्यात आला.
पाऊस आणि शेतीच्या कामामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ मिळवणे, दाखले काढणे जिकिरीचं झालं आहे. परंतु या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने शासन आपल्या दारी ही संकल्पना साकार होत आहे. हा स्तुत्य उपक्रम मोठ्या प्रभावीपणे राबवल्याबद्दल तहसीलदार राजेश पाटील व सर्व विभागाचे शासकीय कर्मचारी वर्ग आणि त्यांच्या टीमचे मी मनापासून आभार मानतो. चंदगड विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भाग जास्त आहे, त्यामुळे सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी लोकांना समजून घेऊन सहकार्याची भावना ठेवून काम करावे अशी सूचना केली. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, तहसीलदार राजेश चव्हाण, कोवाड सरपंच अनिता भोगन, माजी जिल्हा परिषद सदस्य एम जे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन, अशोकराव देसाई, वाय बी पाटील, जुबेर काझी, भाऊ गुरव, दिग्विजय देसाई, आप्पा वांद्रे, लक्ष्मण मनवाडकर, लक्ष्मण यादव, वनक्षेत्रपाल शीतल पाटील तसेच कोवाड व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.